भेट दौऱ्याच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. 29 एप्रिलला मतदान होणार आहे. अजून 38-40 दिवस जायचे आहेत. अर्ज भरायला 9 तारखेपर्यंत, 9 एप्रिलपर्यंत मुदत आहे. योग्य वेळेला आपण त्यांचा अर्ज भरू आणि मग खरी जबाबदारी राहते ती तुमची सगळ्या कार्यकर्त्यांची जबाबदारी राहते, जनतेची जबाबदारी राहते. आपल्याला माहिती आहे की 2014ची निवडणूक की ज्या निवडणुकीमध्ये टीव्ही लावला की एका व्यक्तीचा चेहरा दिसत होता आणि तुम्हाला आणि मला वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं त्या ठिकाणी दिली जात होती. मग 14ची लोकसभेची निवडणूक झाली, 14ची विधानसभेची निवडणूक झाली आणि दिल्लीमध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आलं. पण जे जे शब्द तुम्हाला मला दिले होते त्यांच्यामधला कुठला शब्द खरा करता आला नाही. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला नाही, तरुण माणसाच्या हाताला काम मिळालं नाही, या देशामध्ये नवीन गुंतवणूक आली नाही. काश्मीरमधला जो काही त्या ठिकाणी अतिरेक्यांचा बिमोड करणार होते तो बिमोड झाला नाही. अशा अनेक गोष्टी आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक लागली. त्याच्या आधी काही राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. 5 राज्यामध्ये भाजपचं पानिपत झालं. कर्नाटकमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला, बिहारमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला आणि आज एक चित्र असं डोळ्यासमोर आलेलं आहे की या देशामध्ये पुन्हा एकदा बदल घडवण्याचं काम या देशातल्या नागरिकांनी करायचं ठरवलेलं आहे.
या छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये, आणि तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, 2014ला मोदी साहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवून जेवढे भाजपचे खासदार निवडून आले, त्याच्यानंतर या ना त्या कारणानं ती खासदारकीची सीट रिकामी झाली. या देशामध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या एकाही निवडणुकीमध्ये भाजपचा खासदार पुन्हा निवडून आला नाही. ही गोष्ट आपण देशातल्या लोकांचा मूड काय हे लक्षामध्ये घ्या. मग आता देशामध्ये ज्यावेळेला मोदी साहेब आले त्यावेळेला बऱ्याच लोकांना वाटत होतं आता हे काही 10-20 वर्ष जात नाहीत म्हणून. पण आता जे चित्र आपण पाहतो ते चित्र बदललेलं आहे. सगळ्या पक्षांची आघाडी झालेली आहे आणि या सगळ्या पक्षांच्या आघाडीचं नेतृत्व आज देशाच्या पातळीवर जर कोण करत असतील तर तुमचे आमचे नेते आदरणीय शरदराव पवार साहेब करतायत. की ज्या शरदराव पवारांनी 10 वर्ष देशाचे कृषी मंत्री असताना या देशातल्या शेतकऱ्याला चांगले दिवस दाखवायचं काम केलं, तुमच्या माझ्या शेतमालाला भाव मिळाला, अतिवृष्टी झाली तरी भरपाई मिळाली, गारपीट झाली तरी भरपाई मिळाली, फळांच्या बागा गेल्या तर त्याला मदत करायची भूमिका घेतली, दुधाचा प्रश्न त्यांनी योग्य पद्धतीने हाताळला, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं, गारपीट झाली तरी मदत करायची भूमिका घेतली, कांद्याचं पीक अडचणीमध्ये जरी आलं तरी सुद्धा त्याला सुद्धा मदत करायची भूमिका घेतली. आज दिल्लीचं सरकार फक्त शहरातल्या लोकांचं पाहतंय, खेड्यातल्या लोकांचं काही पाहायची त्यांना इच्छा नाही, शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. आणि म्हणून आज एक अशी वेळ आहे, मी जास्त बोलणार नाही कारण मला पुढे आणखीन 2-3 कार्यक्रमाला जायचं आहे. पण आज एक वेळ अशी आहे की दिल्लीचं राजकारण बदलत असताना तुमचे आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब देशाच्या स्तरावर त्या ठिकाणी नेतृत्व करत असताना आपल्याला त्यांच्या बरोबरीला त्या ठिकाणी अधिकाधिक खासदार या ठिकाणी निवडून पाठवायचे. झाल्या काही चुका. 2004ला आपण शिवसेनेचा खासदार इथून निवडून पाठवला, 2009ला शिवसेनेचा खासदार निवडून पाठवला, 2014ला शिवसेनेचा खासदार निवडून पाठवला. त्याची कारणं काही असू दे, पण खासदारांनी सुद्धा जे जे प्रश्न तुमच्या माझ्या समोर मांडले, जे जे आश्वासनं दिली, त्याच्यातले किती प्रश्न सोडवले, किती प्रश्न सुटले आणि आज त्या प्रश्नाची सगळ्याची उत्तरं देताना काय त्यांची भंबेरी होते. आणि म्हणूनच आज आपल्याला एक तरुण उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे, अमोल कोल्हेंच्या सारखा. अतुलला वेळ आहे, डॉक्टर अमोल कोल्हेंच्या सारखा उमेदवार आज दिलेला आहे. बरेच लोक म्हणतात सेलिब्रिटी आहे, बरेच लोक म्हणतात सिनेमातला हिरो आहे, बरेच लोक म्हणतात आता हिरो निवडणूक लढवायला आला, नंतर त्याला कुठं भेटायचं. पण बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की डॉक्टर अमोल कोल्हे यांचा जन्म आपल्या नारायणगावचा आहे. त्यांचं शालेय शिक्षण या जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगावला रापस सबनीसमध्ये झालेलं आहे. त्यांनी ज्या वेळेला 10वीची आणि 12वीची परीक्षा दिली त्यावेळेला बोर्डामध्ये मेरिट लिस्टमध्ये आलेला एक बुद्धिमान विद्यार्थी म्हणून डॉक्टर अमोल कोल्हेंचा परिचय आपल्याला या ठिकाणी आहे. आणि 12वीच्या नंतर काय करायचं म्हटल्याच्या नंतर त्यांना वैद्यकीय क्षेत्रामध्ये जाण्याची इच्छा होती. मुंबईमधलं किंवा या देशामधलं सगळ्यात जास्त मार्क मिळाल्यानंतरच तिथं प्रवेश मिळतो असं मुंबईचं जे GS medical college आहे, त्या GS medical कॉलेजमध्ये त्यांना MBBS साठी प्रवेश मिळाला. ते डॉक्टर झाले आणि 3 वर्ष त्यांनी डॉक्टरकीचा सुद्धा व्यवसाय केला. आज ते कदाचित अभिनयाच्या क्षेत्रामध्ये असतील, पण अभिनयाच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना पैसे मिळवण्यासाठी अभिनय किंवा पैसे कमवण्यासाठी चित्रपट ही त्यांची भूमिका नाही. तर आपण ज्या जुन्नर तालुक्यामध्ये आहोत, या जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. आपण ज्या पुणे जिल्ह्यामध्ये आहोत त्या पुणे जिल्ह्यामध्ये संभाजी महाराजांचं ज्या ठिकाणी देहांत झाला किंवा ज्या ठिकाणी त्यांची समाधी आहे ते आज वढू असेल किंवा तुळापूर असेल, ते आपल्या या जिल्ह्यामध्ये आहे. आणि आज हे जे दिल्लीचं भाजपचं सरकार आहे, अरे शाळेतल्या मुलांच्या धड्यातला इतिहास सुद्धा हे लोक बदलायला निघाले.
छत्रपतींचा इतिहास बदलायला निघाले होते, संभाजी महाराजांचा इतिहास बदलायला निघाले होते आणि तोच खरा इतिहास जनतेच्या समोर आला पाहिजे ही भूमिका या तरुणाने मनामध्ये घेतली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेचा रोल केला, संभाजी महाराजांच्या भूमिकेचा रोल केला. पण आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षामध्ये ठेवली पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांनी किंवा छत्रपती संभाजी महाराजांनी जी लढाई केली ती मोगलांच्या विरुद्ध केली, मुसलमानांच्या विरोधामध्ये नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये किंवा दरबारामध्ये सुद्धा अनेक मुस्लिम रत्न हे त्या ठिकाणी त्यांना मदत करण्यासाठी, त्यांना स्वराज्य हे स्थापन करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी मदत केलेली आहे. त्यामुळं छत्रपतींची लढाई हिंदू विरुद्ध मुस्लिम लढाई नव्हती. हिंदू विरुद्ध मुस्लिम लढाई तर आता भाजपचे लोक लढायला निघालेले आहेत. मग कधी राम मंदिराच्या नावानं, कधी बाबरी मस्जिदीच्या नावानं समाजामध्ये विघटन घडवायचं आणि समाजामध्ये विघटन घडवून आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला मिळवायचं, ही भूमिका आज छत्रपती आज या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या काही वेगळ्या वेगळ्या संघटनांच्या माध्यमातून आज या देशामध्ये घडायला लागलेली आहे. आज जाती जातीमध्ये संघर्ष उभा राहिलेला आहे, आज राज्या राज्यामध्ये संघर्ष उभा राहिलेला आहे, आज विचारा विचारामध्ये संघर्ष उभा राहिलेला आहे. इतकंच काय, तुम्ही काय खायचं आणि तुम्ही काय कपडे घालायचं हे सुद्धा शिकवायला हे लोक ज्यावेळेला निघालेले आहेत. आणि या देशाच्या संस्कृतीवर जर कोणी त्या ठिकाणी घाला घालणार असेल तर त्याला त्याचं खरं रूप समाजाच्या समोर आणण्याचं काम डॉक्टर अमोल कोल्हेंनी या मालिकेच्या माध्यमातून केलेलं आहे. बरं, असंही नाही की कोणीतरी एखादा श्रीमंत निर्माता भेटला आणि त्यांनी खूप करोडो रुपये घेतले आणि त्याच्यामधून मालिकेमध्ये काम केलं. अरे, खरा इतिहास समाजाच्या समोर यावा म्हणून या जुन्नरच्या भूमिपुत्राने वेळप्रसंगी स्वतःचं घर सुद्धा त्या ठिकाणी गहाण ठेवलं, त्याच्यामधून पैसे उभे केले आणि आज त्यांची ती जी मालिका आहे ती मालिका लागल्याच्या नंतर आज सगळ्या घरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होतं. अमोलजी, आमची तुम्हाला एकच विनंती आहे, लोकांच्या मनामध्ये एकच शंका आहे की उद्या तुम्ही खासदार झाले, तुम्ही दिल्लीला गेले आणि तुम्ही चित्रपटात काम करत राहिले तर आमच्या लोकांनी तुम्हाला कुठं भेटायचं? आणि ही शंका समाजाच्या मनातली नाही, ही शंका विरोधी पक्षाच्या लोकांनी निर्माण करून दिलेली आहे. तुमच्या भाषणामध्ये तुम्ही याचं उत्तर जरूर लोकांच्यासाठी द्या. तसं तर तुम्ही एकदा ते उत्तर धुळ्याला दिलंय, परंतु ते उत्तर तुमच्याच तोंडून जनतेला ऐकायला अधिक आवडेल. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं एवढंच सांगतो की आपल्याला ही काही व्यक्तिगत लढाई नाही कोणाशी. आपली लढाई आज देश अडचणीमध्ये असताना आज राज्य सरकारने सुद्धा तुम्हाला मला जे शब्द दिले, मग कर्जमाफीच्या संदर्भामध्ये असतील नाही तर आणखी कशाच्या बाबतीमध्ये असतील, हे शब्द तुम्हाला आम्हाला दिले, ते शब्द त्या ठिकाणी पुरे झाले नाही. मला फक्त एका गोष्टीची आठवण करून द्यायची. आज हा जुन्नर तालुका आहे. या जुन्नर तालुक्यामध्ये कुकडीची 4 धरणं आहेत. या जुन्नर तालुक्यामध्ये चेलेवाडीचं धरण आहे. ही पाचीच्या पाची धरणं या आधीच्या आमदारांनी, मग झांबर शेठ असतील, दशरथराव काकडे असतील, वल्लभ शेठ बेनके असतील, लताबाई तांबे असतील, या सगळ्या जुन्या पिढीतल्या आमदारांनी या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे लागून ज्या वेळेला ही धरणं बांधली त्यावेळेला हा तालुका बागायती झालेला आहे. नाही तर आपली माणसं मुंबईला जात होती, कुठंतरी कशी तरी राहत होती. आज कोणी मुंबईला जायला मागत नाही. आज प्रत्येकाला वाटतं मी माझ्या गावात जाईन, मी माझ्या गावात राहीन आणि तिथंच माझं त्या ठिकाणी आज संसार जो काय आहे तो सुखाचा संसार त्या ठिकाणी करेन. आणि मग एवढं काम या परिसरामध्ये झालेलं असताना मी आणि वल्लभ शेठ गेले 30 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आम्ही दोघंजण एकत्रितपणानं त्या ठिकाणी केलेलं आहे. राज्याच्या मंत्रिमंडळात काम करत असताना आंबेगावला जे जे दिलं आणि जुन्नर तालुक्याला जे जे पाहिजे ते ते जुन्नर तालुक्याला त्या ठिकाणी देण्याच्या संदर्भामधली भूमिका आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की आज गेल्या 10-15 वर्षामध्ये या परिसरातला खासदार आपल्या विचाराचा नसल्यामुळं आपल्याला ज्या प्रश्नांची त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली, अडथळा निर्माण झाला, त्याच्यामध्ये जर सोडवणूक आपल्याला जर करायची असेल तर निश्चित प्रकारे आपल्याला सगळ्यांना एकत्र व्हायला पाहिजे. एक प्रयोग करून तुम्ही बघा, पवार साहेबांच्या बरोबरीनं इथून निवडून जाणारा खासदार उद्या पवार साहेबांच्या बाजूने दिल्लीत उभा राहणारा पाहिजे का नरेंद्र मोदींच्या बाजूने दिल्लीत उभा राहणारा पाहिजे, याचा निर्णय उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला करायचा. आणि माझी खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये हीच भावना आहे की आमचा गेलेला खासदार हा दिल्लीत गेल्याच्या नंतर शरद पवारांच्या बाजूने, राहुल गांधींच्या बाजूने त्या ठिकाणी उभा राहणारा असेल आणि त्याच्यासाठीच आपल्याला डॉक्टर अमोल कोल्हेंना त्या ठिकाणी विजय करायचा आहे. अजून प्रचाराचे बरेच दिवस आहेत, प्रत्येकाने ही आपली निवडणूक आहे असं समजा, कारण डॉक्टर अमोल कोल्हे हे जरी उमेदवार जरी असले तर त्यांना काही फक्त याच मतदारसंघात प्रचार करायचा असं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला राज्यामधल्या इतर दुसऱ्या मतदारसंघामध्ये सुद्धा प्रचाराला जावं लागेल. त्यांच्यासाठी पक्षानं स्वतंत्र हेलिकॉप्टरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे इथलाही प्रचार आहे, बाहेरचाही प्रचार आहे. उमेदवार येईल नाही येईल, पण तुमची माझी प्रत्येकाची जबाबदारी आहे की या उमेदवाराला उद्याला आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की उद्या तुम्ही या मतदारसंघामध्ये हे परिवर्तन घडवून आणा. 2019च्या विधानसभेमध्ये या तालुक्याचा आमदार सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच असेल आणि तो निवडून आणण्याचं काम आपण या ठिकाणी अतुल बेनके यांच्या नेतृत्वाखाली, मग त्यावेळेला पक्ष उमेदवारी ठरवेल, बाकीच्या गोष्टी ठरतील, त्याच्यामध्ये आज त्याच्यामध्ये मी चर्चा करू इच्छित नाही. परंतु आपल्याला उद्याची दिल्लीची ही निवडणूक जिंकायची आहे. डॉक्टर, तुम्ही असंच काम करत राहा. तुम्हाला माता भगिनींचा जो आशीर्वाद आहे, तरुण मुलांचा जो तुमच्या प्रती प्रेम आहे. एक मग अशी छोटीशी बालिका आली आणि थेट पटकन तुमच्या मांडीवर बसली. मला नाही आठवत 15 वर्ष जुन्या खासदारांच्या मांडीवर कोणी एखादी छोटी बालिका येऊन त्या ठिकाणी बसली. इतके तुम्ही प्रत्येकाला हवे हवेसे वाटतात. आणि माझी खात्री आहे, बांधल मगाशी म्हटले दिसायला चांगले आहेत, असे आहेत, तसे आहेत, तसे आहेत, पण त्यांची मराठी तुम्ही पाहिली, त्यांची इंग्रजी तुम्ही ऐकली, त्यांची हिंदी तुम्ही ऐकली, त्यांचे विचार तुम्ही ऐकले. अरे सगळ्या क्षेत्रामध्ये पारंगत असलेला दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये गेल्याच्या नंतर नुसतंच कागदावर काहीतरी वाचून दाखवायचं नसतं, तर त्या ठिकाणी आपली भूमिका सुद्धा मांडायची असते. आणि ती भूमिका मांडण्याचं काम डॉक्टर अमोल कोल्हे उद्या दिल्लीच्या त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये नक्की करतील. आणि अमोलजी, आमचं तुम्हाला एकच सांगणं आहे की बाकीचे काय प्रश्नाची चर्चा करायची ती करा, बाकीचे काय विकासाचे प्रश्न सोडवायचे ते सोडवा, पण शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळवून देण्यासाठी तुमचा त्या संसदेमध्ये आवाज उठला पाहिजे, जो 15 वर्षामध्ये या भागामधून गेलेल्या खासदारांनी कधीही पार्लमेंटमध्ये शेतकऱ्याचे प्रश्न मांडायचं काम केलेलं नाही. ते काम तुम्ही आम्हाला करून दाखवा, एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि सर्वांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.